श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश देखील केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावर लोक करतात. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. तर आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच आपण थोडेसे काळे तीळ देखील या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, कारण की काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना समर्पित आहे. आता आंघोळ करत असताना आपण गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा देखील जप करायचा आहे, किंवा तुम्ही हर हर गंगे हर हर गंगे या मंत्राचा देखील जप करू शकता. आता या दिवशी अगदी तुम्ही उटणं लावून आंघोळ केली तरी पण चालेल. भरपूर वेळा आपली लक्ष्मीप्राप्तीची इच्छा असते, पण ती देखील पूर्ण होत नाही. अशा वेळेस आपण चिमूटभर हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे आपल्या शरीराला, त्वचेला लावायचं आहे आणि त्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपली लक्ष्मीप्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते व माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या, लाल किंवा केशरी रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करावे, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपण घराची शुद्धी करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये नकारात्मक बोलत देखील असतो. गुढी उभारण्याच्या अगोदर आपण आपल्या घराची शुद्धी करायची आहे. मग थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामध्ये गोमूत्र देखील टाकू शकता. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे पाणी शिंपडावं. अगदी जिथे गुढी उभारायची आहे तिथे देखील हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजरबाधा, इडापिडा आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येत असते.
आता गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी गुढी उभारल्यानंतर आपण कोणतीही साफसफाई करायची नाही किंवा केर कचरा देखील काढायचा नाही. त्यामुळे आपल्याला जी काही कामे करायची आहे तर ती कामे आपण अगोदरच्या दिवशीच अगोदरच करून ठेवायची आहे. तसेच या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आपण हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे. तसेच एक भीमसेनी कापराची वडी देखील त्यामध्ये कुस्करून टाकायची आहे. गुलाबजल, गंगाजल देखील टाकायचं आहे आणि याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन करणे याला खूप महत्त्व आहे, कारण की आपल्या दरवाजामधूनच सकारात्मक नकारात्मक या दोन्ही पण ऊर्जा येत असतात. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये सकारात्मकता यावी तर आपण उंबरठ्याचं लेपन या दिवशी आवर्जून करायचंच आहे. त्यानंतर आता या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल किंवा पिवळं फूल किंवा लाल फूल अशा प्रकारचं आपण 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद किंवा पिवळ्या फुलांचं तोरण बनवायचं आहे. आता हे तोरण बनवल्यानंतर आपण प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि कुंकवाने प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता प्रत्येक फुलाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे आंब्याच्या पानांचं तोरण आपण मुख्य दरवाजावरती या दिवशी आवर्जून लावायचंच आहे. तसेच या दिवशी लिंबाच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजावरती लावणे याला देखील खूप महत्त्व आहे, कारण की चैत्र नवरात्र सुरू होत आहे. तुम्ही असं तोरण देखील लावू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा देखील आपल्यावरती आशीर्वाद राहतो व आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. आता या दिवशी आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहायचं आहे. आता आपल्या दरवाजावरती अगदी शुभ लाभचं स्टिकर असेलही तरी पण आपण या दिवशी शुभ लाभ आवर्जून लिहायचं आहे. अगदी कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि या ओल्या कुंकवाने आपण मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. कारण की आपण जर या दिवशी शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात आणि हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे ही कामे करायला विसरायचं नाही. तसेच आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडनं आपण स्वस्तिक देखील काढायचं आहे. हळदीने स्वस्तिक काढू शकता. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि या ओल्या हळदीने आपण मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडनं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरातील सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास होत असतो. घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपण या दिवशी आपली शेगडी देखील स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि शेगडीवरती देखील कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तिथे देखील आपण एक दिवा आवर्जून प्रज्वलित करावा. अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची आहे. आता या दिवशी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. याला खूप महत्त्व आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता.
जी काही कापसाची वात आहे तिला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि आता या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्याचसोबत आपण एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि एक भीमसेनी कापराची वडी देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता हा दिवा देवघरामध्ये थोडा वेळ ठेवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्याचसोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आपण विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे आणि विष्णू सहस्रनाम म्हणण्यासाठी खूप अवघड आहे. अशा वेळेस अगदी मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. आता या दोन सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, मेहनतीचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हा दिवा आपण घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित करावा. तसेच मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते व आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी देखील येत असते. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 1 ते 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही त्या दिव्यामध्ये परत तेल किंवा तूप हे टाकू शकता. अगदी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर अशा वेळी सायंकाळी जरी असा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. हा दिवा कोण प्रज्वलित करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच या दिवशी आपण तुळशीजवळ देखील शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून प्रज्वलित करायचाच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.